विजयानं चांगला असा फटकावला चेंडू, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी चेंडू खाली जाईल, परंतु त्याच्या आवाक्याच्या बाहेरचा हा झेल राहील आणि या ठिकाणी अशा पद्धतीने दोन धावा पूर्ण केल्या. तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि तिसरी सुद्धा धाव या ठिकाणी पूर्ण. चौथी धाव घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी फलंदाज सक्सेस होईल का? आणि चौथी धाव घेत असताना धावचीत होतो या ठिकाणी. धावचीच्या स्वरूपात पहिला झटका बसतोय तो संघ मुंडे ब्रदर्स संघाला पहिला झटका बसतोय तो धावचीच्या स्वरूपात. कोणतीही गरज नव्हती या ठिकाणी चौथी धाव घेण्याची, परंतु कुठेतरी दोन्ही फलंदाजामध्ये ताळमेळ दिसला नाही आणि पहिला धक्का बसला या ठिकाणी मुंडे स्पोर्ट संघाला या ठिकाणी. आणि त्यांची जागा घेण्यासाठी येत आहेत फलंदाज या ठिकाणी मुंडे ब्रदर्स संघाचे आंबवडे खुर्द मुंडे ब्रदर्स या ठिकाणी त्यांची जागा घेण्यासाठी जात आहेत. पहिला धक्का बसतो या ठिकाणी, फलंदाज जातील सूरज. सूरज यांना मात्र अतिशय जबाबदारीने खेळ करावा लागेल, कारण पहिला धक्का बसलाय. दुसऱ्या चेंडूवरती पहिला धक्का या ठिकाणी बसलेला आहे. धावचीच्या स्वरूपात फलंदाज, धाव घेण्याचं मात्र कोणतंही कारण नव्हतं, परंतु दोन्ही संघामध्ये दोन्ही फलंदाजामध्ये आपणाला ताळमेळ दिसला नाही आणि फलंदाज या ठिकाणी धावचीच्या स्वरूपात बाद झालाय. पुढचा चेंडू कशा पद्धतीने चेंडू हाताळला जाईल या ठिकाणी. याचबरोबर या ठिकाणी आमच्या नाटोशी संघाचे नारायण शिर्के, दीपक कंवर आणि उपस्थित सर्वच खेळाडू या ठिकाणी, जालिंदर कंवर दादा, सर्वच उपस्थित निकम कदम दादा यांचं सर्वच आमच्या टीमचे सर्व खेळाडू आले. पंच जरा इशारा आम्हाला कळवायचा या ठिकाणी. एकच धाव असेल या ठिकाणी आणि थोडंसं या ठिकाणी व्यासपीठावरती असलेल्या सर्व खेळाडूंना विनंती असेल की ही मानाची आपण स्पर्धा खेळतो, या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा आवाज करू नका. त्याचबरोबर आमचे लहान बंधू निकम यांचं सुद्धा या ठिकाणी व्यासपीठावरती आगमन होतंय. आयोजक कमिटीकडून खूप खूप आभार. आपण सर्वच टीम या ठिकाणी आलात, आपल्या सर्वांचे खूप आभार. आणि जाऊया आता आपण पुन्हा एकदा मॅचच्या दिशेने. आणि पंच आम्हाला हा चेंडू दंडित करतात, म्हणजेच वाईटच्या स्वरूपात अवांतर धाव, धावसंख्येत बदल होईल. धावसंख्या या आमच्या धावफलकावरती लागली जाते पाच. हे षटक मात्र पॉवर प्लेचं षटक आहे आणि पॉवर प्लेचं षटक टाकणाऱ्या गोलंदाजाला मात्र कुठेतरी जबाबदारी घ्यावी लागते, कारण पॉवर प्लेच्या षटकामध्ये धावा कुठेतरी रोखाव्या लाग-, लागतील या ठिकाणी. अवांतर धावा तुम्हाला रोखाव्या लागतील, अवांतर धावा देऊन चालणार नाही या ठिकाणी. चांगला या ठिकाणी फटका खेळाय. थर्टी यार्ड सर्कलच्या मध्ये आज झेल उडाला होता आणि झेल टिपला जातोय. सुरेख पद्धतीने हा झेल टिपला जातोय आणि दुसरा धक्का लागतोय या संघाला. सूरज दुसरा धक्का लागलाय या पॉवर प्लेच्या षटकामध्ये, दुसरा धक्का लागलेला आहे आणि आता मात्र संघ कुठेतरी अडचणीत असताना कोणत्या तरी खेळाडूला जबाबदारी घेऊन खेळ करावा लागेल या ठिकाणी. त्यांची जागा घेण्यासाठी जात आहेत नवीन फलंदाज मयूर. मयूर यांना मात्र कुठेतरी संयमाची खेळी करावी लागेल या ठिकाणी. धावांचं लक्ष जरी कमी असलं तरी तुम्हाला पॉवर प्लेच्या षटकामध्ये दोन धक्के बसलेले आहेत या ठिकाणी. कमी धावांचा पाठलाग करत असताना मात्र विकेटवरती राहणं खूप गरजेचं आहे या ठिकाणी. धावा जरी कमी असल्या तरी गोलंदाजी मात्र चांगली होते या ठिकाणी. मोठे फटके खेळण्यापासून गोलंदाजीला रोखलं गेलं या ठिकाणी. गोलंदाजी मार्कवरती आहे गोलंदाज या ठिकाणी स्वप्नील आणि चांगला निर्धाव चेंडू आला या ठिकाणी. थोडंसं पंत फलंदाजामार्फत अपील केलं होतं, परंतु पंचांनी हे अपील फेटाळलं गेलेलं आहे या ठिकाणी, वाईटचं अपील. आणि या षटकातील शेवटचा चेंडू टाकेल स्वप्नील या ठिकाणी. चांगली निर्धाव गोलंदाजी केली. पॉवर प्लेचं षटक, चेंडू हलक्या हाताने खेळून काढला. एक धाव मात्र या ठिकाणी मिळेल आणि एक या धावसंख्येवरती आमच्या धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत. सहा धावा झाल्यात. पॉवर प्लेचं षटक संपल्यानंतर सहा चेंडूंचा खेळ झालेला आणि सहा चेंडूमध्ये संघाची धावसंख्या पोहोचते दोन बाद सहा आणि दोन का दोन बाद दोन बाद सहा. वैयक्तिक पहिलं आणि संघासाठी दुसरं षटक घेऊन येऊन गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज विजय कदम. आणि विनंती असेल गोलंदाजी करणाऱ्या संघाला की वेळेत हे षटक संपवायचं आहे आपणाला. ही स्पर्धा आम्हाला अत्यंत वेळेत संपवायची आहे. आलेल्या मान्यवरांना सुद्धा आम्हाला वेळेत घालवायचं आहे, सहकार्य करायचं आहे आयोजक कमिटीला. टीम मीटिंग कमी करायची आहे या ठिकाणी. पुढचा चेंडू घेऊन येतोय विजय, कशा पद्धतीचा मारा करेल पाहायचा आहे आणि फटका मात्र चांगला खेळाय त्या ठिकाणी, परंतु धाव मात्र असेल एकच. एक या धावसंख्येनं धावफलक पुढे सरकतोय. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत या ठिकाणी सात, दोन बाद सात. दुसऱ्या षटकाचा खेळ चालू आहे या ठिकाणी. पुन्हा एकदा लेग साईडला फटकावलेला चेंडू, परंतु चेंडू जाईल गोसंकी क्षेत्रात आणि धाव मात्र येईल या ठिकाणी एकच. एक या धावसंख्येवरती समाधान मानावं लागेल या संघाला. चांगली फलंदाजी सुद्धा आणि चांगली गोलंदाजी सुद्धा राहिली या ठिकाणी.
आणि आता स्ट्राईक वरती गेलेत फलंदाज या ठिकाणी मयूर. मयूर यांना मात्र कुठेतरी आता संघाची जबाबदारी घ्यावी लागेल खांद्यावरती आणि धावफलक तुम्हाला हलता ठेवावा लागेल या ठिकाणी. चांगला फटका खेळला मयूर यानं, परंतु क्षेत्ररक्षक चेंडू खाली आला, झेल होईल का? आणि थोडस या ठिकाणी झेल पकडताना जजमेंट चुकलेलं आहे या ठिकाणी क्षेत्ररक्षकाचं आणि त्याचा फायदा उचलतायत या ठिकाणी. धावा कंप्लीट होत आहेत या ठिकाणी तीन धावा आणि पंच या ठिकाणी नो बॉल दंडित करतायत या ठिकाणी. शॉर्ट रन या ठिकाणी, माफ करा, शॉर्ट रन या ठिकाणी दंडित केली जाते, म्हणजे धावफलकावरती धावा जोडल्या जातील दोन. या दोन्ही फलंदाजामध्ये थोडासा ताळमेळ दिसला नाही रन घेताना आणि त्याचा फटका बसतो या ठिकाणी. तीन धावा काढल्या होत्या, परंतु या ठिकाणी पंचांनी एक धाव शॉर्ट दिलेली आहे, म्हणजे दोन धावा जोडल्या जातील या धावफलकावरती. थोडंसं क्षेत्ररक्षण या ठिकाणी चांगले करावं लागेल, कारण कमी धावसंख्येचा हा स्कोर आहे आणि चांगली गोलंदाजी राहिली तर पुन्हा एकदा मोठा फटका खेळायचा प्रयत्न होता, परंतु मोठा फटका खेळता येत नाही या ठिकाणी. चांगली गोलंदाजी मानावी लागेल या ठिकाणी. विजय यांच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी केली जाते. कमी धावांचा पाठलाग करत असताना सुद्धा चांगलं रोखून धरलं या ठिकाणी. चांगला फटका खेळला लेग साईडच्या दिशेनं, परंतु पंच काय देतात, येतोय उत्तुंग असा षटकार या ठिकाणी. या ठिकाणी सन्माननीय आमचे नाटोशी गावचे सुपुत्र सचिन देसाई साहेब, आमचे नाटोशी गावचे सुपुत्र साहेब, आपणास विनंती असेल की आपण या ठिकाणी व्यासपीठावरती यायचं आहे. साहेब आपण आलात आणि या स्पर्धेची शोभा वाढवली त्याबद्दल आयोजक कमिटीकडून खूप खूप आभार. साहेब पुन्हा एकदा आपणास विनंती असेल की राजूभाऊ आणि आपण दोघांनी येऊन या ठिकाणी मुख्य व्यासपीठावरती बसायचं आहे. संघाची धावसंख्या पोहोचते सोळा. पुन्हा एकदा पंच हा चेंडू दंडित करतायत, म्हणजेच अवांतर धावील. या अवांतर धावा मात्र कुठेतरी तुम्हाला रोखाव्या लागतील या ठिकाणी, कारण धाव फलक तुमचं कमी स्कोरची मॅच आहे आणि कुठेतरी धावा या रोखाव्या लागतील, तुम्हाला चांगली गोलंदाजी करावी लागेल. चांगला फटका खेळला या ठिकाणी, क्षेत्ररक्षक धावून येतोय चेंडूवरती, चित्ताच्या चपळाईप्रमाणे या ठिकाणी क्षेत्ररक्षक धावून आले चेंडूवरती, परंतु धावा मिळतील मात्र या ठिकाणी दोन धावा जोडल्या जातात या ठिकाणी धावफलकावरती. धावफलक लागतोय तो या ठिकाणी एकोणीस धावा आमच्या धावफलकावरती जोडल्या जातात या ठिकाणी.
दोन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या पोहोचते या ठिकाणी एकोणीस, दोन बाद एकोणीस. आणि आता चेंडू बाकी असतील बारा चेंडूंचा खेळ, सहा चेंडूंचा खेळ बाकी आणि सहा चेंडू मध्ये धावा करायचे आहेत. सहा चेंडू या ठिकाणी आयोजक कमिटीला विनंती असेल पाणी पोहोचवायचं या ठिकाणी मैदानात. आयोजक कमिटी थोडंसं लक्ष असू द्या या ठिकाणी. फलंदाजी करणाऱ्या संघाला याची नोंद घ्यायची आहे की सहा चेंडूमध्ये सहा धावा विजयासाठी हवे असतील या ठिकाणी. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज असेल या ठिकाणी अशोक. कर्णधारांना अशोक यांच्या हातात चेंडू सोपवला आणि सहा चेंडूमध्ये सहा धावा रोखायच्या आहेत. टेनिस क्रिकेटमध्ये हे बहुत खूप वेळा असं सहा धावा सुद्धा रोखलेल्या आहेत आणि ही किमया हा गोलंदाज करेल का हे पाहायचं आहे या ठिकाणी. आपल्या कर्णधाराचा विश्वास सार्थ ठेवल का? पूर्ण ग्रामस्थांचं, गावकऱ्यांचं आणि क्रिकेट रसिकांचं या गोलंदाजाकडे लक्ष लागून राहिले असेल. या सहा धावा हा गोलंदाज रोखू शकेल का? अत्यंत जबाबदारीनेही षटक हाताळावं लागेल या ठिकाणी. सहा धावा तुम्हाला रोखायच्या आहेत या ठिकाणी आणि फलंदाजी करणारा संघ या ठिकाणी सहा चेंडूमध्ये सहा धावा बनवेल का? थोडंसं दोन्ही संघासाठी अवघड आणि सोपं सुद्धा आव्हान. वैयक्तिक पहिला आणि संघासाठी तिसरं षटक हाताळतो या ठिकाणी गोलंदाज अशोक. आणि पहिल्या चेंडूवरती फलंदाज होतोय त्रिफळाचीत. चांगला निर्धाव चेंडू गेला आणि फलंदाज बाद होतोय या ठिकाणी. आता मात्र समीकरण कुठंतरी दोन्ही बाजूना फिफ्टी फिफ्टी आलंय. कोणता संघ वरचढ ठरल हे शेवटच्या पाच चेंडूवरती कळेल. आता फक्त पाच चेंडूमध्ये विजयासाठी धावा हव्या असतील सहा या ठिकाणी. सन्माननीय आमचे पाहुणे या ठिकाणी आणि आमच्या एन पी एलचे आधारस्तंभ या ठिकाणी देसाई साहेब आपलं व्यासपीठावरती आगमन झालं आणि आयोजक कमिटीकडून आपलं खूप खूप आभार. आणि आता फक्त पाच चेंडूमध्ये सहा धावांची गरज. अतिशय रंगतदार सामना आपल्याला पाहायला मिळतोय या ठिकाणी. चांगली गोलंदाजी मानावी लागेल कारण पहिल्या चेंडूवरती फलंदाजाला त्रिफळाचित केलंय, मोठा धक्का दिलाय आणि आता कुठेतरी फलंदाजी करणाऱ्या संघावरती प्रेशर आला असेल कारण पाच चेंडूमध्ये तुम्हाला धावा हव्यात सहा आणि पाच चेंडूमध्ये सहा धावा हा गोलंदाज रोकल का? पूर्ण ग्रामस्थांचं, गावकऱ्यांचं, क्रिकेट रसिकांचं या गोलंदाजाकडे लक्ष लागून असेल आणि ही किमया अशोक करेल का ते पाहायचं आहे या ठिकाणी. पहिला चेंडू मात्र त्यानं चांगला टाकला, फलंदाजाला बाद केलाय. दुसरा चेंडू घेऊन येतोय.
पुन्हा एकदा चांगला निर्धाव चेंडू, जोरदार अपील आणि पुन्हा एकदा या ठिकाणी अपील केलं जातंय. या ठिकाणी बॅटची कडा घेतले का चेंडू बघतायत, त्याचबरोबर धावचीचं सुद्धा अपील केलं जातंय. थोडंसं पंच आम्हाला कळवतील हा निर्णय. जोरदार अपील या ठिकाणी. या ठिकाणी दोन्ही पंच आम्हाला निर्णय कळवतील. फक्त संघाचा कर्णधार पंचांशी संवाद साधेल. इतर खेळाडूंना विनंती असेल कोणी मैदानावरती जायचं नाही. या ठिकाणी पंच आणि कर्णधार या दोघांमध्ये संवाद साधला जाईल आणि जे काही डिसिजन असेल ते आमच्यापर्यंत कळवलं जाईल. या ठिकाणी सर्व खेळाडूंना विनंती असेल, क्षेत्ररक्षण करणाऱ्या खेळाडूंना की आपण आपली जागा सोडायची नाही. या ठिकाणी पंचांशी जर वाद घातला तर जो कमिटीचा निर्णय असेल तो तुम्हाला मान्य करावा लागेल. शेवटचं वॉर्निंग असेल तुम्हाला या ठिकाणी. संघाचा कर्णधार मात्र नक्कीच पंचांशी संवाद साधू शकतो या डिसिजन वरती. मळाईदेवी स्पोर्ट्स कुसरुंड संघाचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आमच्या आयोजक कमिटीकडून खूप खूप आभार या टीमचं आणि त्यांच्या पुढील खेळास आयोजक कमिटीकडून खूप शुभेच्छा. या ठिकाणी पंचांचा निर्णय अंतिम राहील. या ठिकाणी कोणी पंचांशी वादावाद करायचं नाही, कारण पंच आणि कर्णधार फक्त संवाद साधू शकतात एखाद्या निर्णयावरती. आयोजक कमिटीची तुम्हाला सूचना असेल तशी. आणि आता होते खेळाला सुरुवात. या धावा या धावा काय दिले का? पंच दोन मिनिटं खेळ थांबवायचा, एक मिनिट.
काय विचारा, त्यांनाच विचारा.
या चेंडूवरती काय असेल पंच? डॉट बॉल असेल या ठिकाणी आम्हाला कळवतायत पंच. थोडस लक्ष द्यायचं या ठिकाणी व्यासपीठावरती सुद्धा. पुढचा चेंडू पुन्हा एकदा फटका चांगला खेळलाय, परंतु या फटक्यावर एकच धाव चेंडू जातोय गोसंकी क्षेत्रात, म्हणजे एक या धावसंख्येवरती समाधान मानावं लागेल. आणि आता चेंडू बाकी असेल या ठिकाणी तीन आणि तीन चेंडू मध्ये धावा हव्या असतील विजयासाठी. पाच पाच धावांची गरज आहे. फलंदाजी करणाऱ्या संघाने याची नोंद घ्यायची आहे. तीन चेंडू मध्ये पाच धावांची गरज आहे या ठिकाणी. अत्यंत चांगली चुरशीची लढत आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. कोणता संघ आता वरचढ ठरणार आहे या शेवटच्या तीन चेंडूवरती आपल्याला कळेल. या ठिकाणी तीन चेंडूमध्ये हा गोलंदाज पाच धावा रोखू शकेल का? गोलंदाजी मात्र त्याची चांगली राहिली या ठिकाणी. शेवटचं षटक हाताळतोय आणि शेवटचं षटक हाताळणाऱ्या गोलंदाजाला मात्र जबाबदारी स्वीकारायला लागते या ठिकाणी.
पुढचा चेंडू पुन्हा एकदा चांगला निर्धाव चेंडू, बॅटच्या टप्प्यात चेंडू नव्हता, जोरदार अपील केलं जात आहे, परंतु अपील मध्ये विश्वास मात्र जास्त होता या ठिकाणी. आणि आता चेंडू हवे बाकी असतील फक्त दोन आणि दोन चेंडू मध्ये विजयासाठी धावा हवे असतील या ठिकाणी पाच, दोन चेंडू मध्ये पाच धावा. चेंडू आणि धावा यांचं समीकरण आता मात्र कुठेतरी खालीवर होत आहे. अत्यंत चुरशीची लढत आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळाली आणि आमच्या दोन्ही पंचांनी अतिशय चांगलं काम पाहिलं या ठिकाणी मैदानावरती सकाळच्या सत्रापासून. अत्यंत नावाजलेले पंच आहेत दोन्ही आमचे आणि पंचाने हा चेंडू दंडित केलाय, म्हणजेच अवांतर धाव. या धावा मात्र कुठेतरी रोखाव्या लागतील. अशा जर तुम्ही धावा दिल्या तर मात्र संघ कुठेतरी अडचणीत येऊ शकतो. आणि आता दोन चेंडूमध्ये विजयासाठी धावा हवे असतील चार, चार धावांची गरज आहे. अवांतर धाव तुम्हाला कुठेतरी रोखावे लागेल या ठिकाणी. पुन्हा एकदा जोरदार अपील, जोरदार अपील केलं जातंय या ठिकाणी. चांगलं जोरदार अपील, चांगली गोलंदाजी, परंतु पंच या ठिकाणी अपील मध्ये उत्साह जास्त होता आणि आत्मविश्वास मात्र कमी होता. पंच आम्हाला सांगतायत की विश्वास याच गोष्टीवरती माझा विश्वास नाही. पुढचा चेंडू आणि एक चेंडू आणि चार धावांची गरज या ठिकाणी फलंदाजी करणाऱ्या संघांना नोंद घ्यायची आहे. एक चेंडू मध्ये धावा बनवायच्या चार. फटका चांगला खेळलाय परंतु चेंडू जाईल गोसंकी क्षेत्रात आणि थोडस कुठेतरी या ठिकाणी फलंदाजीचा प्रयत्न कमी पडले आणि पराभवाला सामोरं जावं लागतंय. ते टीम आंबवडे संघाला पराभव पत्करावा लागतोय, परंतु तुमचा चांगला खेळ राहिला याबद्दल आयोजक कमिटीकडून खूप खूप आभार, पराजय टीमचे आभार. आणि सन्माननीय आमचे नाटोशी गावचे सुपुत्र आणि आमचे एन पी.